नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेले तीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरगा या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वैजापूर या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बीड या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीचा दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती गेवराई बीड या ठिकाणी अवकालेले चोवीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे.